सतरा तारखेच्या मार्चमध्ये नागपूरमध्ये उसळलेली जातीय दंगल ही केवळ जातीय दंगल हो होती असं म्हणून केवळ कोणी थांबणार नाही. या दंगलीमागे अनेकांचे हात आहेत, अनेक गट आहेत. ज्याप्रमाणे गट आहेत, जसे तट आहेत, जशा संघटना आहेत, तसंच आपल्या राज्य सरकारमधील युती सरकारचं जे काही पाठबळ जे आहे हेही या दंगलीला कारणीभूत होतं. एका अर्थी ही दंगल सरकार पुरस्कृत होती अशी टीका आता अनेक जण करतायत आणि या कर या टीकेला समर्पक अशी उदाहरणंही आणि कारणंही हे कार्यकर्ते देत आहेत, तिथले लोकही देत आहेत. सत्ताधारी आणि सरकार जर सजग असतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडील गृह खातं जर सतर्क असतं तर अशी घटना नागपूरमध्ये घडली नसती. केवळ नागपूरच नव्हे तर होळीच्या दिवशी राजापूरमध्ये घडलेली घटनाही अशीच पोलिसांच्या डोळेझाकीचा परिणाम होता. नागपूरमधल्या घटनेने तर महाराष्ट्राचं अतिशय दारुण अशी स्थिती निर्माण झाली, कारण नागपूरमध्ये ही जर दंगल शमली नसती तर महाराष्ट्रामध्ये विचित्र परिस्थिती निर्माण झाली असती हे सांगायला नको. खरं म्हणजे सरकार पुरस्कृत ही दंगल का होती या संदर्भात अनेक उदाहरणं दिली जातात. ज्या कारणासाठी हे जे जे कारण ह्यासाठी झालंय, जे निमित्त झालंय ते म्हणजे खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर उखरून टाकण्याची जी मागणी आहे ती हिंदुत्ववादी संघटना असलेल्या बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने केली होती. खरे म्हणजे ही मागणी सत्ताधारी पक्षाचे असलेले हे दोन गट करत होते. जेव्हा सत्तेवर एखादा पक्ष असतो त्या पक्षाच्या समर्थकांनी अशा मागण्या करणं हे सत्तेला काळीमा लावण्यासारखं आहे, सत्तेला त्रास देण्यासारखं आहे. असं असताना या दोन संघटनांनी जेव्हा सरकारकडे मागणी केली की खुलताबादचं हे ही कबर जी आहे ती उकरून काढावी किंवा ती नस्तनाबूत करावी अशी मागणी करून सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न ह्या दोन संघटनांनी केला. खरं म्हणजे हे केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सजग व्हायला पाहिजे होतं, मुख्यमंत्र्यांनी तात्काळ त्याची दखल घ्यायला पाहिजे होती. ती जर मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली असती आणि या दोन्ही संघटनांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना जर बोलवून समज दिली असती किंवा त्यांच्यावर गृह खात्याच्या माध्यमातून योग्य ती कारवाई झाली असती तर त्यांना ह्या मागणीसाठी एवढ्यावर पोहोचण्याची गरज पडली नसती. म्हणजे असं दंगल सदृश्य जी परिस्थिती निर्माण केली ही जर झाली नसती किंवा प्रतिकात्मक जर कबर तयार करून ती जाळली नसती, पेटवली नसती किंवा त्याच्यावरती चादर पेटवली नसती तर याच्याविषयीच्या अफवा सर्वदूर पोचल्या नसत्या. त्या पोचल्या नसत्या म्हणजे दंगल व्हायचं काही कारण नव्हतं, पण केवळ हे घडून आणायचं होतं. आणि हे घडून आणणारे लोक कोण होती? ही सत्ताधारी पक्षाशी संबंधित लोक होती. जर सरकारने याची जर कॉग्निझन्स घेतला असता तर हा प्रकार झाला नसता. पण त्याही अगोदर बघूया की ज्या औरंगजेबाच्या कबरसाठी कबर निस्त्राभूत करण्याच्या मागणीसाठी जे जे कोण हालचाली करत होते त्याच्यामध्ये ह्या भारतीय जनता पक्षाचे काही काही कार्यकर्तेही सातत्याने त्याचा पाठपुरावा करत होते. मग त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाव घेतलं जातं सोलापूरकर असेल किंवा त्या प्रशांत शे शेकटकर यांचं नाव घेतलं जातं. या या दोघांनी प्रामुख्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी अतिशय अतिशय वाईट पद्धतीने वक्तव्य केलं. माता जिजाऊंच्या संदर्भात त्यांनी अश्लाघ्य अशी टीका केली. या टीका केल्यामुळे महाराष्ट्रभर छत्रपतींच्या विषयी जे काही चुकीच्या पद्धतीने असं जे काही वक्तव्य केलं जातं ते थांबलं पाहिजे आणि ते थांबण्यासाठी सरकारने तात्काळ यांच्यावर कारवाई करण्याची गरज होती. पण राज्य सरकारने आणि गृह खात्याने या संदर्भात डोळेझाकपणा केला आणि त्याच्यामुळे शिवछत्रपतींचे जे काही समर्थक म्हणण्यापेक्षा शिवप्रेमी जे नागरिक महाराष्ट्रातले होते त्यांच्यामध्ये संतप्त असं वातावरण निर्माण झालं होतं. आणि ह्या वातावरणाचा ह्या वातावरणाचा छावा नावाचा आता आपण पाहिला की जो चित्रपट निघाला आणि चित्रपटाचा चुकीचा अर्थ घेऊन चित्रपटाचा चित्रपटाच्या माध्यमातून हिंदू आणि मुस्लिम अशा पद्धतीने दरी कशी निर्माण झाली आणि होती असा प्रकार सत्ताधारी पक्षांनी सत्ताधारी गटांनी केला आणि यामुळे ही जी काय तेढ जी आहे मुस्लिम आणि हिंदू धर्मामध्ये ती वाढवण्याचा अगदी पद्धतशीर प्रयत्न झाला. ज्यांनी हे सगळं केलं त्यांच्यावर कारवाई करावी अशी अनेक ठिकाणाहून मागणी होत होती, पण मागणी तिचा मागणीचा विचार कोणी केला नाही. गृह खात्याने त्याच्याकडे डोळेझाक केलं. उलट विधानसभेमध्ये जेव्हा औरंगजेबाविषयी अबू आझमी समाजवादी पार्टीचे आमदार त्यांनी जेव्हा काही वक्तव्य केलं तेव्हा त्यांच्यावर कारवाई केलीच, पण विधीचं विधिमंडळाचं कामकाज जे आहे संपेपर्यंत त्यांची त्यांना निलंबितही करण्यात आले. ही जर कडक कारवाई जर अबू आझमीवर होत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी अश्लाघ्य अशी टीका करण्याची लोक जी आहेत त्यांच्यावर जर कारवाई झाली असती तर शिवप्रेमींवरती असलेला जे काही प्रेम आहे शिवाजी महाराजांच्या विषयीचं त्याच्याला त्याला कुठेही धक्का बसला नसता. पण राज्य सरकारने हे सतत चालू दिलं आणि ही घटना नागपूरची घटना घडेपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही. आता नागपूरची घटना घडल्यानंतर नागपूरमध्ये जाळपोळ झाली, दगडफेक झाली, मोठ्या प्रमाणात हानी झाली, काही पोलिसांना पण मार मारहाण झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर सरकारने जी काही कारवाई लगेच करायला पाहिजे होती ती केली नाहीच. उलट जेव्हा आता अटक करण्याची पाळी आली त्या दोन्ही गटातल्या लोकांना, दोन्ही गटातल्या कार्यकर्त्यांना अटक झाली, पण जेव्हा जामीन द्यायचा विषय आला तेव्हा पुन्हा आता एक मुस्लिम धर्मीय जे आहेत, जे अटक झालेले जे आहेत कार्यकर्ते, त्यांना अजून जामीन न मिळणं आणि हिंदू धर्मियांना तो जामीन लागलीच मिळणं, ही जी काही बाब आहे ती पुन्हा जातीय तेढ निर्माण करण्याला कारणीभूत होते की का असे असा प्रश्न निर्माण झाला. खरं म्हणजे या संदर्भात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी अतिशय सजग राहण्याची गरज आहे, कारण आता त्यांनीही विधानसभेमध्ये भर विधानसभेमध्ये दुर्दैवाने असं एक वक्तव्य केलं की औरंगजेबाची कबर, या कबरीला आम्हाला सुरक्षा द्यावी लागते, हे आमचं दुर्दैव आहे. म्हणजे ही सुरक्षा द्यावी लागते म्हणण्यापेक्षा ही कबर तिथे असणं ही हा आपल्या इतिहासाचा एक भाग आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शौर्य, मराठ्यांचं शौर्य, त्याचे एक प्रतीक म्हणजे ती कबर आहे. या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती असतानाही जेव्हा मुख्यमंत्री अशा पद्धतीने वक्तव्य करतात तेव्हा मुख्यमंत्र्यांच्याच गटाचे किंवा मुख्यमंत्र्यांना मानणारे त्यांच्या संघटनांचे कार्यकर्ते वाह्यात चर्चा करतात, वाह्यात टीका करतात आणि त्याचे परिणाम मग अशा पद्धतीने दंगलीमध्ये होतात. त्यातच नितेश राणे यांच्यासारख्या मंत्र्याने राज्यात मुस्लिम आणि हिंदू यांच्यामध्ये तेढ निर्माण होईल असे अशी जी काय असंख्य वक्तव्य केली, त्या वक्तव्यांमुळे मुस्लिम समाज प्रचंड नाराज झालेला आहे. म्हणजे अतिशय अश्लाघ्य भाषा एक मंत्री वापरतो. खरी म्हणजे संविधानाची शपथ घेतल्यानंतर अशा पद्धतीने वाक वक्तव्य करणं, जातीभेद करणं, धर्मभेद करणं हा कुठल्याही मंत्र्याला दिलेला अधिकार नाही. परंतु एवढं असतानाही असंख्य अशी वक्तव्य करतानाही त्यांना त्यांच्यावर कुठलाही अंकुश सरकारचा किंवा मुख्यमंत्र्यांचा नव्हता. ते वाटेल तसे वाह्यात बोलत होते आणि यांच्या ह्या वक्तव्यामुळे दोन समाजामध्ये तेढ प्रचंड निर्माण झाली. आणि हे जर जर मंत्र्यांवर जर कारवाई होत नसेल तर आपल्यावर कारवाई होणार नाही असंही कार्यकर्त्यांचा धीर चेपला. आणि ते कार्यकर्तेही समाजा समाजामध्ये अशा पद्धतीने वैर निर्माण होईल असं वर्तन करायला लागले आणि या वर्तनाचा परिणाम म्हणजे नागपूरची घटना होती. या नागपूरच्या घटनेमध्ये सरकारने या सगळ्यांना जर चाप दिला असता, त्यांच्यावर कारवाई झाली असती, प्रतिबंधात्मक त्यांच्यावर कारवाई झाली असती तर या घटना घडल्या नसत्या. पण आपलाच एक मंत्री बोलतो, मंत्र्यावर कुठला धाक नाही, कार्यकर्त्यांवर धाक नाही, आपल्या संघटनांवर धाक नाही, अशी विचित्र परिस्थिती महाराष्ट्राची झाली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या बदनामीपासून आता कोण वाचवणार नाही. खरं म्हणजे राज्य सरकारवर ही सर्वात मोठी जबाबदारी आहे. यापुढे महाराष्ट्राचं असं काही होऊ नये यासाठी खबरदारी सरकारने घेतली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे.